नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण आता युद्धात आहोत. ऑफिशियली जरी युद्ध डिक्लेअर झालं नसलं तरी अनऑफिशियली pakistan आणि भारत या दोन देशांमध्ये युद्ध जे आहे याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, काल रात्री पाकिस्तानने भारताच्या बॉर्डरवरती खास करून राजस्थान, गुजरात, पंजाब आणि Jammu रिजनमध्ये ड्रोननी हल्ले केले. हं. या सर्व जे हल्ले होते या हल्ल्यांना आपली जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे एस फोर हंड्रेड, जी आपण रशियाकडून दोन हजार एकोणीसला घेतली, या एस फोर हंड्रेडनी हे सर्व हल्ले परतावून लावले. हं. Jammu मध्ये, राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये, गुजरातमध्ये आणि पंजाबमधल्या काही भागामध्ये जे गुरदासपूर, जलंधर, अमृतसर हा जो सर्व पट्टा आहे इथं काल ब्लॅकआउट होतं. हं. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे Jammu kashmirच्या सांबा सेक्टरमध्ये. सांबा सेक्टरमध्ये मित्रांनो पाकिस्तानचे सात घुसखोर यांना बी एस एफने ठार केलं. हं. पाकिस्तानने जे पूंछ सेक्टरमध्ये सीज फायरचं उल्लंघन केलं होतं, जी हेवी शेलिंग या पूंछ सांबा रिजनमध्ये चालू होती, याचा फायदा घेऊन हे जे घुसखोर होते आतंकवादी हे भारतात घुसण्याचा प्रयत्न करत होते, पण आपल्या सतर्क बी एस एफने या सर्वांचा खात्मा केला आणि यांना पळून लावलं. मित्रांनो, हे Jammu मध्ये झालं. त्यानंतर पंजाबमध्ये, जैसलमेरमध्ये. हां, आणि यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, परवा दिवशी सुद्धा यांनी आपल्या आर्मीचे पंधरा जे आपले एअरफोर्सचे आर्मीचे जे बेस होते याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि काल या लोकांनी आपल्या सिव्हिलियन एरियावरती हल्ले केले. हां, Jammu रिजनमध्ये तर तेरा लोकांचा निरपराध सिव्हिलियन नागरिकांचा बळी गेला पूंछ सेक्टरमध्ये. त्यानंतर काल रात्री यांनी आठ साडेआठ वाजता Jammu मध्ये ड्रोन अटॅक सुरू केले. त्यानंतर पंजाबमधल्या जलंधरमध्ये, अमृतसरमध्ये, गुरदासपूरमध्ये, पठाणकोटमध्ये, राजस्थानमधल्या जैसलमेरमध्ये आणि खूप साऱ्या बातम्या रात्री चार साडेचार वाजेपर्यंत या वॉर रिगार्डिंग येत होत्या. आणि हो, यांना उत्तरसुद्धा त्यांच्या भाषेमध्ये आपल्या आर्म फोर्सेस देत होत्या. त्यांच्या हल्ल्याचा कुठलाही परिणाम, हां, तुम्ही पूंछ सेक्टर जर सोडलं, जर एल ओ सी जर एल ओ सीचा काही भाग जर सोडला तर कुठेही काही परिणाम नाही झाला. एक साधा कावळा सुद्धा यांच्या हल्ल्यामध्ये मेला नाही. खूप साऱ्या बातम्या येत होत्या. एक बातमी खूप महत्त्वाची आली रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान की जैसलमेरमध्ये ह्या पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन जे फायटर प्लेन आहे, हे एफ सिक्स्टीन फायटर प्लेन आपण पाडलं आणि पाकिस्तानच्या जो पायलट होता त्याला कॅप्चर केलं. आता ह्या ज्या बातम्या आहेत त्या खूप सोर्स आणि चांगले सोर्स जे आहेत, जे प्रभावी सोर्स जे आपण म्हणतो त्याला की एक ट्रस्टी सोर्स जे असतात त्यांच्याकडून या बातम्या आल्यात. पण युद्धाच्या वेळेस अशा ज्या बातम्या असतात त्याला तुम्ही शंभर टक्के ट्रस्ट करू शकत नाही. जर भारताने एफ सिक्स्टीन विमान पाडलो असेल हां तर ही आपल्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. कारण हे जे एफ सिक्स्टीन विमान आहे हे पाकिस्तानचं सर्वात टॉपचं असणारं विमान, फोर जनरेशनचं हे विमान आहे. जनरेशन फोर कॅटेगरीमध्ये एफ सिक्स्टीन येतं आणि त्याला जर आपण पाडलं असेल ती आपल्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. आणि त्यानंतर आपण जे सेवन्टीन जे चायनीज मेड विमान पाकिस्तानकडे आहे त्याला आपण पाडलं. त्यानंतर आपल्याकडून हेवी शेलिंग जे आहे हे पाकिस्तानवरती झालं. खास करून पाकिस्तानमधल्या लाहोर असेल, कराची असेल यासारख्या शहरांमध्ये हल्ल्याच्या बातम्या येत होत्या. काही न्यूज चॅनल तर I N S विक्रांतनी कराची पोर्टवरती हल्ला केला अशी बातमी येत होती. कराटी कर कराची पोर्ट जे होतं हे रात्रभर I N S Vikrant त्याच्यावरती हल्ला करत होता. आता एक गोष्ट लक्षात घ्या, I N S विक्रांतनी जर हल्ला केला असेल पण हे जे गो I N S Vikrant असेल किंवा राफेल असेल किंवा आपले ब्रह्मोस असेल, हे जे आपले आर्मीच्या ज्या कारवाया आहेत हे खूप कॉन्फिडेन्शियल विषय असतो. त्यामुळं ज्या बातम्या देत आहेत खास करून सोशल मीडियावरती तर अफवांना पेव फुटलेला आहे. म्हणजे रात्री ही एक बातमी आली होती की पाकिस्तानचा जो आर्मी जनरल आहे Asim Munir, हा आसिम मुनीरला पाकिस्तानी आर्मीनी कैद केलं आणि दुसऱ्या एकाला आर्मी चीफ करून टाकला. म्हणजे रात्री ही सुद्धा बातमी आलेली. पाकिस्तानमध्ये पॅनिक आहे ही खरी गोष्ट आहे. पाकिस्तानचे लोक घाबरलेले आहेत ही खरी गोष्ट आहे. पाकिस्तानी आर्मीचे हातभर फाटलेली शंभर टक्के खरी गोष्ट आहे. पण ज्या बाकीच्या सर्व बातम्या येत आहेत त्या त्या बातम्यामुळं काय होते माहिती का, आपल्या आर्म फोर्सेसला सामरिकदृष्ट्या, धोरणात्मकदृष्ट्या या गोष्टीचं नुकसान होतं. सोशल मीडियावरती खूप ट्रस्टी सोर्स आहेत आणि हे तर सोडा, इंटरनॅशनल मीडियासुद्धा काल गव्हर्नमेंटने एक अत्यंत चांगलं काम केलं रात्री साडे अकरा बारा वाजता की आठ हजार ट्विटर हँडल हे बॅन केले. आणि यामध्ये मित्रांनो जास्त करून जे फॉरेनचे ट्विटर हँडल, जे सी आय एचे, डीप स्टेटचे जे आपल्याकडे जे आहेत लेफ्टी लिब्रांडो लॉबीचे ट्विटर हँडल होते की जे पॅनिक पसरवण्याचं काम जे होतं हे लोकांमध्ये करत होते. हे आठ हजार ट्विटर हँडल हँडल जे होते हे गृह मंत्रालयाने बॅन करून टाकले. हे एक उत्तम काम गव्हर्नमेंटने केलं की जेणेकरून चुकीची माहिती ही लोकांपर्यंत पसरणार नाही. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं काम जे केलं ते म्हणजे बांगलादेशची जी आपली बॉर्डर आहे ती बॉर्डर दोन महिन्यासाठी रात्री आठ ते सकाळी आठ या दोन महिन्यासाठी ती बॉर्डर जी आहे ती लॉक करून टाकली. म्हणजे कुणीही त्या बांगलादेशच्या बॉर्डरवरती आलं की तो परत जिवंत जाऊ शकत नाही, याचं निर्णय सरकारने घेतला आणि खूप मोठी गोष्ट होती. कारण मित्रांनो आपल्याला माहिती आहे की बांगलादेशमध्ये रॅडिकलिझम किती वाढले, जमाते इस्लामी असेल, त्यानंतर जी खालिदा जिया आहे, तिची जी पाली पॉलिटिकल पार्टी आहे बी एन पी, म्हणजे शेख हसीना जेलमध्ये गेल्याच्या नंतर मोहम्मद युसू युनुस नावाचं माकड बांगलादेशमध्ये बसल्याच्या नंतर बांगलादेशमध्ये काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि पाकिस्तानच्या I S आयने आणि अमेरिकेच्या सी I एने बांगलादेशमध्ये खूप जास्त इंटरेस्ट घेतलेला आहे. त्यामुळे बांगलादेशला कडे बघणंसुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि दुसरीकडं परवा दिवशी एक अत्यंत एक चांगली गोष्ट झाली, ते म्हणजे लाहोरमध्ये जी पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम होती ती आपण उद्ध्वस्त करून टाकली पूर्णपणे. एअर डिफेन्स सिस्टीम, आणि याच्यावरून pakistan पूर्णपणे एक्सपोज झालं की पाकिस्तानकडं एअर डिफेन्स सिस्टीमची काय क्वालिटी आहे. आणि राहिली गोष्ट युद्धाच्या बाबतीमध्ये, तर आपण पाकिस्तानच्या पेक्षा वरचढ आहोत. काल रात्री आपण वरचढ ठरलो होतो, परवासुद्धा आपण वरचढ ठरलो होतो. आणि या दोन दिवसापूर्वी जे आपण पाकिस्तानच्या शंभर किलोमीटर आत घुसून मुरीदके बहावलपूरमध्ये जी स्ट्राईक केली होती तिथं सु तिथंसुद्धा आपण वरचढ ठरलो होतो. मित्रांनो, खूप मोठी अचिव्हमेंट आहे, युद्ध आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चुकीची माहिती सोशल मीडियावरती फॉरवर्ड करू नका, व्हॉट्सअप मेसेज फॉरवर्ड करू नका, ऑथेंटिक सोर्सकडे जा. खास करून आपली जी आर्मी, जे आपले I D G P आहे, जे ब्रिफिंग करतायत, परवा दिवशीसुद्धा ज्या विंग कमांडर सिंग मॅडम असतील किंवा आपले जे पर परराष्ट्र सचिव असतील विक्रम मिस्री, त्यानंतर कर्नल सोफिया कुरेशी यांनी जी ब्रिफिंग दिली तर परवा, कालसुद्धा त्यांनी या ठिकाणी कालसुद्धा ब्रिफिंग दिलं, सर्व कारवाईची त्यांनी माहिती दिली आणि आजही देतील. तर त्यांच्यावरती विश्वास ठेवा. आणि काही ऑथेंटिक सोर्स असतील, त्यामध्ये पी टी आय असेल, ए आयने असेल, त्यानंतर असे काही पत्रकार आहेत की त्यांचे जे ऑथेंटिक सोर्स म्हणजे त्यामध्ये आदित्य राज कौल असतील, त्यानंतर उमाशंकर सिंग असतील एन डी टी व्हीचे, आदित्यराज कौल हे टी व्ही नाईन भारतवरचे आहेत, त्यानंतर सिद्धांत सिब्बल असतील, यांच्यासारखे जे पत्रकार असतील यांचे जे हे जे लोक माहिती देतील याच्यावरती विश्वास ठेवा. त्यानंतर इंडिपेंडंट जर आपण बघितलं तर अभिजित अय्यर मित्र असतील, त्यानंतर सुशांत सरीनसारखे लोक असतील की जे ह्या सर्व वैभव सिंग आहेत, यांच्यासारखे जे लोक आहेत ना की हे या सर्व पाकिस्तानला कोळून पेलेले हे लोक आहेत. पाकिस्तानच्या आतमध्ये यांचे ॲसेट आहे, म्हणजे पाकिस्तानच्या आतून सोर्स जे आहेत यांच्याकडे आहेत आणि ह्या आतल्या बातम्या ज्या आहेत ह्या ब्रेक करतात ही माणसं, त्यामुळे यांच्यावरती विश्वास ठेवा. इंडियन मीडिया काय सांगते याच्यावरती विश्वास ठेवू नका. हातभर ईदभर असलं का हातभर सांगते मीडिया टी आर पीसाठी. याच्यामुळे काय होतं की आपल्या आर्म फोर्सला याचा त्रास होतो. म्हणजे I N S Vikrant हे अरबी समुद्रामध्ये आहे ही बातमी इंडियन मीडियानी देणं, जरी I N S Vikrant अरबी समुद्रामध्ये असलं आणि I N S Vikrant हे युद्धाच्या काळामध्ये अरबी समुद्रामध्ये असायलाच पाहिजे नेव्हल ब्लॉकेजसाठी, नेव्हीची ती स्ट्रॅटेजी, पण ती बातमी देणं ही चुकीचं आहे. त्यानंतर ह्या मीडियाने काल रात्री ज्यावेळेस Jammu मध्ये ड्रोन अटॅक सुरू झाले, Jammu च्या जे आपल्या मिलिटरीचं एअरपोर्ट आहे त्याच्यावरती, त्यानंतर यांनी आणखी एक अशी बातमी दिली की Jammu मध्ये काय, Jammu हवाई दळावरून आपले एअरफोर्सचे विमानं उडाली. ही बातमी आज तकनी दिली बातमी. अशा प्रकारच्या बातम्या देताना तुम्ही शत्रूचं काम सोपं करते हे मीडिया. हम्म रात्री पूर्णपणे पाकिस्तानचा जो आहे आपण चोख उत्तर दिलेलं आहे त्यांना. त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम कॉलॅप्स झालीत. आपल्या मिसाईल ह्या पार रावलपिंडीपर्यंत पोहोचल्यात, लाहोरपर्यंत पोहोचल्यात, मुदिरकेपर्यंत पोहोचल्यात, बहावलपूरपर्यंत पोहोचलेल्या आहेत. हे सर्व खरं आहे, पण मीडिया जे चुकीची माहिती देते ना त्याच्यामुळं नुकसान होते कोणाचं, आपल्या आर्म फोर्सेसचं. आणि त्यामुळं मित्रांनो तुम्हाला सुद्धा सांगतो, फॉरवर्ड काही करू नका. आपल्या आर्म फोर्सेसचं मॉरल डाऊन होईल अशी कुठलीही गोष्ट करू नका. आणि युद्ध आहे, सतर्क राहा आणि आपल्या भारतीय सेनेच्या मागं.